हाय कार्तिक.
हाय.
तू कुठे आलाय?
डाळिंबच्या बागात.
कशाला आलाय?
घरला.
ए, तू कशाला आलाय इकडे? आ?
डाळिंब हे बघ.
काय बघू?
डाळिंब आली.
कुठे आलेत?
छोटे छोटे आले.
कसले आले ती?
छोटी छोटी, मोठी मोठी.
छोटी मोठी आले ती. दाखव बघू तुमच्या बागातली डाळिंब.
पुढे ये.
पुढे कुठे येऊ?
हे बघ चांगली.
ही इथे? इथे छोटे आहेत की. हा, अजून कुठे आहेत?
इकडे.
अरे वा.
इकडे.
अजून कुठे आलेत?
ही बघ छोटी.
हा, तुला खायला आवडतात?
ही पण बघ.
तुला खायला आवडतात का? अरे, तू कुठे घेऊन चाललाय? हा.
तिकडच्या झाडात पुढे.
हा, आहे का चिकूचं झाड तुमच्याकडे?
हाय.
दाखव.
ओ.
कुठे हे?
हा.
चिकू आलेत का त्याला?
आले ते बघ वर.
आले का? तुला झाडावर चढा येतं? हम्म?
बघ.
बास बास, पडशील.
झालं का?
झालं. इकडे उत्तर खाली तू.
लत्यान धावत.
कुठे जाणार आहे रस्त्याने?
त्या.
त्या भागात जाणार आहे.
त्या लत्यानी लत्यान केला द.
बर, पळ. हे कशाचं झाड आहे?
डाळिंब.